मुंबईच्या वतीने विद्यार्थी कौशल्य विकास मेळावा ए आय प्राथमिक प्रशिक्षण आणि समाज गौरव पुरस्कार वितरण सोहळा या ठिकाणी संपन्न झाला त्या कार्यक्रमाला ज्ञान उपासना शिक्षण प्रसारक संस्थेचे अध्यक्ष स्वरूप नेटावटे उपस्थित होते तो मुख्य अतिथि व मार्गदर्शक श्री विनोद निकालजे राष्ट्रीय सचिव रिपब्लिक पार्टी ऑफ इंडिया आठले गोपासना शिक्षण प्रसारक संस्थे संस्थापक माननीय श्री रवि नेटावटे उपस्थित होते श्री मोहम्मद प्रशिक्षक हे देखील या ठिकाणी उपस्थित होते या कार्यक्रमाचं आयोजन दिनांक 25 ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी लक्ष्मीचंद गोळवाला महाविद्यालय सभागृह घाटकोपर पूर्व येथे संपन्न झाला घाटकोर पूर्व विधानसभा भारतीय जनता पार्टी महिला अध्यक्ष मनीषा मॅडमचा या ठिकाणी सत्कार करण्यात आला तसेच घाटकोर विधानसभा पूर्व अध्यक्ष भारतीय जनता पार्टी विशाल पूंच यांचा सा देखील सत्कार या ठिकाणी करण्यात आला भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करतो सन्माननीय व्यासपीठ जमलेले अतिथीगण मुख्य अतिथीमध्ये माननीय विनोदजी निकाळजी साहेब मोहम्मद रजा सर ज्ञान उपासना शिक्षण प्रसारक संस्थेचे संस्थापक माननीय रवी नेटवटे सर आपले लक्ष्मीचंद गोलवाला महाविद्यालयाचे प्राचार्य विजय महिदा सर तसेच भारतीय जनता पक्षातर्फे मंडल अध्यक्ष साहेब तसेच मंडल अध्यक्ष माननीय अर्पिता शेलार साहेब मॅडम यांचे स्वागत करतो आणि जमलेल्या सहकारी शिक्षक आणि ज्ञानाच्या अथंग सागरात पोहणाऱ्या माझ्या विद्यार्थी मित्रांनो आज इथे आपण जमलेलो आहोत एका खास कार्यक्रमासाठी ए आय आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजेच कृत्रिम बुद्धिमत्ता महाराष्ट्रभर जे सलोख्याचं जे काम करत आहेत कृपया आपल्याला ह्या स्क्रीन वर आपल्या ज्ञान उपासना शिक्षण प्रसारक संस्थेची एक चित्र किती दाखवायचे आपल्याला कळेल की ज्ञान उपासना शिक्षण प्रसारक संस्था ही कशी गेले सन दोन साली सन्माननीय

संस्थेच्या माध्यमातून आज हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला होता आणि कौशल्य विकास ए आयचं प्रशिक्षण कशा पद्धतीने घेतलं पाहिजे आणि येणाऱ्या काळामध्ये ए चा कशा पद्धतीनं वापर होईल या संदर्भामध्ये इथं गायडन्स कॅम्प ठेवलेला होता आणि विजय महादे या ठिकाणी आहेत आणि या शाळेनं या ठिकाणी उपलब्ध करून दिला सभागृह वगैरे आणि खूप मुलांचा चांगला प्रतिसाद आहे विद्यार्थ्यांचा आणि त्याचबरोबर येणाऱ्या काळामध्ये येणाऱ्या साधारण एक वीस ते तीस वर्षाच्या कालखंडा जर बघितला पुढचा तर आर्टिफिशियल इंटेलिजन्स शिवाय या जगामध्ये दुसरं काही चालणार नाही त्यामुळं भारतातील ना। ना, आपल्या विद्यार्थ्यांना आप सुद्धा आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या संदर्भातलं नॉलेज आतापासूनच देणं गरजेचं आहे त्यांनी त्या संदर्भामध्ये स्टडी केला पाहिजे त्या त्यावरती त्यांनी डिग्र्या घेतली पाहिजेत कारण का जगभरामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स येणाऱ्या काळात फार मोठ्या प्रमाणात चालेल त्यामुळे हे सेक्ट या सेक्टरमध्ये भारतीय विद्यार्थी सुद्धा कमी नाही पाहिजेत याच अनुषंगानं संस्थेच्या माध्यमातून हा उपक्रम घेतला खूप स्तुत्य उपक्रम आहे त्यामुळं रवीजी नेटवटे आणि आपला स्वरूप नेटवटे कौतुक कारभार आहे तर आपल्याला पुरस्कार मिळाला त्याबद्दल काय सांगाल आणि तरुण विद्यार्थ्यांना काय आवाहन कराल सर पहिल्यांदा ज्ञान उपासना शिक्षण प्रसारित संस्था त्यांचे खूप आभारी आहोत आणि त्यांनी आम्हाला संधी दिली हे कार्यक्रम ऑर्गिनाइज करायला आणि आमच्या विद्यार्थ्यांना त्यांनी निवड केली की आमच्या विद्यार्थ्यांना आम्ही आर्टिफिशियल इंटेलिजन्स मशीन लर्निंग डीप लर्निंग आणि जे दर्णी, दर्णी, टेक्नो सेवी आजची नवीन पद्धत आहे ते त्यांनी आमच्या विद्यार्थ्यांना येऊन द्यायची म्हणजे संधी दिली त्याच्यामध्ये खबर आहे एवॉर्ड भेटल्याबद्दल त्यांनी मला त्या म्हणजे लेवलचा माझा कॉन्ट्रीब्युशन ठरवलं त्यांनी ज्युरीने जे मेहनत घेतली आणि मला त्यांनी तो पात्रता दिली त्याबद्दल मी त्यांचा खूप खूप आभारी आहे आणि त्यांच्या पुढच्या वाटचालमध्ये जे जे टॉपिक्स त्यांनी घेतलेले आहेत ते त्याच्यात फिजिकल एज्युकेशन आहे त्याच्यात सर्वांगीण विकास आहे एक साधा रायटिंग रायटिंगपासून कसं उभा स्वतःचा करिअर घडवू शकतं ते सगळे कार्यक्रम ते राबवणार आहेत सगळ्या कार्यक्रमामध्ये जेवढं होऊ शकेल तेवढं आमच्या विद्यार्थ्यांना सोबत जोडणार आणि सो एक नवीन युवा पिढी आपल्या घाटकपूर मध्ये तयार करू तशी त्यांची मदतनी त्यांची संस्थांच्या आशीर्वादानी आम्ही नक्कीच पुढे जाऊ अशी आजच्या काळाची गरज आहे मला असं वाटतं सर तरुण या संस्थेने ड्रग्स म्हणा किंवा चरस गांजन म्हणा या विभागामध्ये सामाजिक क्षेत्रात कार्य केलंय त्याबद्दल अजून काय आव्हान करा सर हे कार्यक्रम जे एंटी असत ते फक्त वर्षात एकदा नाही पण कंटिन्यू चालला पाहिजे आपण सगळे प्रे, प्रयत्न प्रयत्न करतो आम्ही पण घाटकोपर सेल त्यांच्यासोबत कार्यक्रम घेतोच पण ह्याचे कार्यक्रम फक्त एकदा घेऊन चालणार नाही त्याचे कंटिन्युअस असायला पाहिजे आणखीन मला असं वाटतं की जे न्यू एज्युकेशन पॉलिसी आहे त्याच्यात असं ड्रग्ज अवेअरनेसवर एखादा मोड्यूल ठेवला तर ते जास्त सोयीचा होईल मुलांना शिक्षण घेतानाच हे सगळं माहीत असायला पाहिजे की मी कुठे चुकी करतो एवढं सस्त नष्ट करून किती आयुष्य माझ्या स्वतःचं आणि दुसऱ्यांचं कर। पण नष्ट करतो तशी जर ती दखल घेतली सरकारांनी पण आणि आपलं सगळं युवा पिढीने भेटून तर पण आपण आता सफळ राहू आणि आमच्या कॉलेजमध्ये जे सेवा योजना अंतर्गतचे से दोनशे विद्यार्थी जस एन एस एसचे आहे डी एल डी म्हणजे लाईफ लॉंग लर्निंगचे विद्यार्थी आहे त्यांना जर आपण जबरदस्त ट्रेनिंग दिली तर ते काय करू शकतात आपला आपल्या विभागात कॉलेज मग देश ज्या ज्या राहतात तिकडे त्याची चांगली अवेअरनेस करू शकतात खूप काळाची गरज आहे मी संस्थांना रिक्वेस्ट करणार असे कार्यक्रम आपण वाढवू म्हणजे ते खरंच युवाला नष्ट करणारे कार्यक्रम आहेत देशला थांबायचा कार्यक्रम आहे ते पुढे जायलासाठी मुलांना आपल्याला अवेअरनेस करावी लागेल सर्वप्रथम आज आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजेच कृती बुद्धिमत्ता या विषयावर आज आपण लक्ष्मीचंद गोलवाला कॉलेज यांचे प्राचार्य माननीय महिदा सर यांच्या विशेष सहकार्यामुळे हा कार्यक्रम पार पडला आहे आर्टिफिशियल इंटेलिजन्स हा एक फक्त एक दिवसाचा कार्यक्रम नसून येणाऱ्या काळामध्ये दिनचर्यामध्ये वापरली जाणारी एक पद्धत असणार आहे पूर्वी आपण कबूतराच्या साह्याने लोकांना मेसेज पाठवायचे म्हणजे संदेश पाठवायचो त्याच्यानंतर टेलिग्राम आलं एस एम एस सेवा आली व्हॉट्सॲप आलं म्हणजे काळानुसार तंत्रज्ञान हे बदलत गेलेलं आहे आणि त्याच्यानंतर युवा पिढींचे मोठे योगदान असून त्यांनी हे ॲडॉप्ट केलेलं आहे आर्टिफिशियल इंटेलिजन्सनी पण युवांनी ॲडॉप्ट केलं पाहिजे आजचा पण जो आपण कार्यक्रम केलेला आहे त्या कार्यक्रमाचे आयोजन पण ए आयच्या माध्यमातून केलेलं आहे कार्यक्रमाची रूपरेषा मांडण्यापासून कार्यक्रमाचे पोस्टर डिझाईन करण्यापासून कार्यक्रमाचा संदेश पाठवणे एस एम एस पाठवणे हे पण आम्ही आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या सॉफ्टवेअरनेच केलेलं आहे आपण कुठलंही मॅन्युअल काम याच्यामध्ये केलेलं नाही आहे आणि हे काम मी स्वतः लक्ष देऊन घालून बसलेलं आहे आणि हे मी स्वतः जर करू शकतो एखादा व्यक्ती तर प्रत्येक विद्यार्थ्यांनी आपल्या जीवनचर्यामध्ये हे काम यूज केलं पाहिजे फक्त कार्यक्रम राबवणेच नाही तर दिवसाचा अभ्यास कसा करणे एखाद्या व्यक्तीचे फॉर एक्झाम्पल एखादा सर विजय सरांना आज आपण जो पुरस्कार दिलेला आहोत त्या विजय सरांचा असा आपल्याला जर पुस्तक लिहायचं असेल तर विजय सरांनी आपली थोडी इतंभूत माहिती देऊन त्या आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या सहाय्याने ते एक पूर्ण पुस्तक तयार करू शकतात ही आम्ही गॅरंटी देऊ शकतो तर फक्त मी तुम्हाला एक दोन एक पर्सेंटचे एक्झाम्पल सांगतो आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या जी माहिती विनोद सरांनी पण आपल्याला त्यांच्या भाषणामध्ये सांगितली ती आपण विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करूया यापुढे फक्त आर्टिफिशियल इंटेलिजन्स नव्हे तर युवांसाठी आणि देशाला चांगले मार्गदर्शन आणि देश प्रगत राष्ट्र बनण्यासाठी आपण काय करूया हे छोटेसे पाऊल आपण उचलायचा प्रयत्न करूया आणि यापुढे येणाऱ्या काळामध्ये फक्त सरांच्या माध्यमातूनच आणि मुंबईच्या येणाऱ्या युवान युवांसोबत आपण भरपूर कार्यक्रम लावणार आहोत जसं की एक युवक मेळावा असेल त्यानंतर स्पोर्ट्स कार्निवल वगैरे असेल युवांसाठी जे पण आपण काय पण होईल ते आपण करण्याचा प्रयत्न करूया माननीय विनोदी काळजी आपले प्रमुख अतिथी इथे आहेत त्यांना मी विनंती करतो की त्यांनी माननीय केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले यांना याची दखल घालवा आणि या काळामध्ये मुंबईमध्ये जे युवा आहेत खास करून एस टी एस सी ओ बी सी समाजाचे जे पण आहेत त्यांना कुठल्या सवलती मिळतील ए आयमधून हे आपण त्यांचा प्रयत्न करूया आणि कार्यक्रम आपण असेच पुढे राबवत राहूया ही माझी इच्छा आहे विजय सरांकडे आणि विलगजींकडे मी सर्वांचे धन्यवाद मानतो आणि प्रमुख माने आलेले यांचे धन्यवाद मानतो आणि सर्व करून या कार्यक्रमाची रूपरेषा मांडणारे जे कॉर्डिनेटर्स आहेत सर्वात पहिले त्यांना सर्वात मोठं मी याच्यात धन्यवाद देतो थँक्यू